उमरखेड येथे काँग्रेसचे माजी आमदार विजय खडसे, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांच्यासह शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपाचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा उमरखेड येथे पार पडला. काँग्रेसने सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्तेचे राजकारण केल्याचा आरोप भाजप प्रदेशाध्यक्ष मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. त्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा उमरखेड मध्ये झाला. काँग्रेसचे माजी आमदार विजय खडसे आणि माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रमेश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते साहेबराव कदम पाटील, वंचितचे नेते माजी समाज कल्याण आयुक्त माधव वैद्य यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उबाठाचे अनेक पदाधिकारी हे उपस्थित होते.
खरं तर मला आज अभिमान आहे की मागच्या अनेक दिवसापासनं, मागच्या तीन महिन्यापासनं नितीन भुतडा मला म्हणतात आहे, उमरखेडा या, उमरखेडला या, या ठिकाणी प्रकाश पाटलाला प्रवेश करायचा आहे, विजयरावला पक्ष प्रवेश करायचा आहे, रमेशरावला करायचा आहे. मला थोडा मधल्या काळामध्ये झालेल्या सर्व सरकारची रचना, मंत्रिमंडळ, पालकमंत्री आणि आपल्या सरकारचं गठन आणि आता दिल्लीच्या निवडणुका आपण ज्या जिंकल्या आहेत, या सर्व पार्श्वभूमीवर मी या ठिकाणी नितीनजी आपली सर्वांची क्षमा मागतो, व्यासपीठावर सर्वच नेत्यांची क्षमा मागतो. खरं तर मी या ठिकाणी दोन महिन्यापहिले येणार होतो, पण या ठिकाणी उशीर झाला. पण पुढच्या काळामध्ये अजून एक मोठा कार्यक्रम आपण उमरखेडमध्ये करू. जो वेळ उशीर माझ्यामुळे झाला आहे आणि तुम्हाला एवढा उन्हात बसावं लागलं, उन्हात या ठिकाणी माझी वाट पाहावं लागली. पुढच्या वेळी मी आता दोन तास पूर्वी येईल, तुम्ही दोन तास लेट आल तर चालेल, पण दोन तास पूर्वी येऊन या ठिकाणी पुन्हा उमरखेडमध्ये मी एक शासकीय कार्यक्रमाला येणार आहे. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्वांची मी भेट घेईल. खरं तर प्रकाश पाटील देवसरकर सोबत आलेल्या सर्व पदाधिकारी त्यांचं मी पक्षात अभिनंदन करतो. विजयराव खडसे साहेबांसोबत आलेल्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. रमेशराव चव्हाण साहेबांसोबत जे आले त्यांचे अभिनंदन करतो. साहेबराव कदम पाटील यांच्यासोबत आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. कृष्णा पाटील देवसरकर, बालाजी उदावंत हे या ठिकाणी पक्षामध्ये आले आहेत, त्यांचे मी अभिनंदन करतो. खरं तर आजचा दिवस हा उमरखेड विधानसभेकरता अत्यंत महत्वाचा दिवस आहे. या विधानसभेत दोन माजी आमदार आणि माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष, अनेक जिल्हा परिषद सदस्य, विधानसभेचे काँग्रेसचे प्रभारी, उबाठामधले अनेक नगरसेवक आणि मोठ्या प्रमाणावर उमरखेडमध्ये नितीन भुतडाजी, उत्तमराव इंगळेजी, नामदेवराव ससानेजी, आपण सर्वांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर एक ताकद तयार केली आहे. आज दोन माजी आमदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, त्यांनी ज्या भावना मांडल्या, चव्हाण साहेबांनी भावना मांडल्या, ही गोष्ट खरी आहे. काँग्रेस पार्टीने कधी कार्यकर्त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न केला नाही. काँग्रेस पार्टीने कधी कोणत्याही नियोजनात्मक समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाचं काम करण्याचा विचार केला नाही. खरं तर सत्तेपासनं पैसा आणि पैशापासनं सत्ता हाच उद्योग काँग्रेस पार्टीचा राहिला. सत्तेपासनं पैसा कमवायचा, पैशापासून सत्ता कमवायची आणि पन्नास पन्नास वर्ष, साठ साठ वर्ष समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला अजूनही अन्न मिळत नव्हतं. पण आपण सर्वांनी दोन हजार चौदा मध्ये माननीय प्रधानमंत्री मोदींचं सरकार आणलं आणि मोदींचं सरकार आल्यानंतर आज बघा, या महाराष्ट्राच्या चौदा कोटीपैकी सात कोटी लोकांना मोफत अन्न देण्याची योजना माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वात झाली आणि आज त्या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोफत अन्न मिळत आहे.